वसमत येथे 3 दिवसीय महाराष्ट्र फुटबॉल स्पर्धेचे आयोजन. वसमत येथे दिनांक 17, 18 आणि 19 जानेवारीला 3 दिवसीय महाराष्ट्र फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून हिंगोली जिल्ह्याच्या वतीने वसमत येथे होणाऱ्या महाराष्ट्र फुटबॉल स्पर्धेची चाचणी वसमत येथील जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी घेण्यात आली. या खेळामधून जी टीम निवडून येईल त्यांच्या स्पर्धा येणाऱ्या 17 तारखेला महाराष्ट्र चॅम्पियन स्पर्धा जिल्हा परिषद मैदान या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन नगरसेवक अजगर पटेल यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. काय म्हणालेत अजगर पटेल, पाहुयात.
जिल्ह्याच्या वतीने आज महाराष्ट्र फुटबॉल जी स्पर्धा होणार आहे त्याकरता त्यांची चाचणी ठेवलेली आहे. याकरता आमचे वसमत जिल्ह्याचे नेते, शिवेश्वर बँकेचे चेअरमॅन, माजी नगराध्यक्ष खेळाडूसाठी त्वरित आपला वेळ देतात. त्यामुळे सर्व खेळाडूतर्फे मी त्यांचे अभिनंदन करतो. ते खेळाडूसुद्धा आहे आणि ते खो खो असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहे, म्हणून त्यांना खेळाची जाण आहे. त्यामुळे खेळाडूला मार्गदर्शन म्हणून कोणीतरी एक मोठा माणूस मागे राहतो. त्यामुळे अण्णाचा हात सदैव आमच्या मागे आहे. या खेळामध्ये जी टीम निवडण्यात येणार आहे, येणाऱ्या 17 तारखेला याच मैदानावर महाराष्ट्राची चॅम्पियनशिप स्पर्धा होणार आहे. त्याकरता सुद्धा अण्णाचा लय मोठा सहभाग आहे. त्यामुळे आम्ही असोसिएशनच्या वतीने व सर्व खेळाडूंच्या वतीने त्यांना त्यांचे अभिनंदन करतो. येत्या काळामध्ये आमचे मॅचेस चांगले हो, त्याकरता मी आपल्या माध्यमातून याची पूर्तता होईल याकरता आपल्याला विनंती करतो. खेळासाठी आपण वेळ द्यावा हे आपल्याला विनंती करतो. आणि सर्व फुटबॉल खेळाचे वैशिष्ट्य असं आहे की जो खेळाडू यामध्ये प्रामाणिकपणाने खेळतो तो खेळाडू आयुष्यामध्ये चांगलं होतं. आणि त्या खेळाडूला जर या महाराष्ट्र चॅम्पियनशिपमध्ये कुठं पार्टिसिपेट जर झालो तर 25% मार्क 12वीला भेटतात आणि जर आपण पोझिशनवर गेलो तर 5% आरक्षणमध्ये खेळाडूची उन्नती होते. त्यामुळे खेळाडूला जगण्याचा सुद्धा हा चांगला मार्ग आहे. त्यामुळे या खेळामध्ये अण्णांनी आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व धन्यवाद करतो आणि आपण 17 तारखेला आमच्या सोबत राहावं अशी आपल्याला विनंती करतो. माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.